आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. माडग्याळ तालुक्यासाठी तम्मनगौडा रवी पाटील यांनी घेतली अजितदादांची भेट. जयराष्ट्र वृत्तसेवा सोनाळ प्रतिनिधी. जत तालुक्याचे विभाजन करून माडग्याळ स्वतंत्र तालुका करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाकडे शासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने या आंदोलनाची धार दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या मागणीसाठी 20 ते 25 गावांनी गाव बंद ठेवून जाहीर पाठिंबा दिला असून संपूर्ण परिसरात तीव्र असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. माडग्याळ येथे सुरू असलेल्या चक्री उपोषण 6 दिवस झाल्यानंतर आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. Sorry, retake. माडग्याळ येथे सुरू असलेल्या चक्री उपोषण 6 दिवस झाल्यानंतर आमरण उपोषणाला सुरू झाले आहे. आज आमरण उपोषणाचा तिसरा दिवस असून गेल्या 3 दिवसांपासून 6 तरुण आमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणकर्त्यांची प्रकृती धोक्यात येण्याची शक्यता असतानाही अद्याप कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, सत्ताधारी पदाधिकाऱ्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी आंदोलनाची दखल घेतलेली नाही. या शासकीय व राजकीय उदासीनतेविरोधात नागरिकांकडून तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. आंदोलन अधिक तीव्र होत असतानाच सत्ताधारी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह शासनाने या मागणीकडे पाठ फिरवल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. स्वतंत्र तालुका ही या भागाची मूलभूत गरज असूनही शासनाकडून होत असलेले दुर्लक्ष संतापजनक असल्याची भावना नागरिकातून व्यक्त होत आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मुंबईत भेट घेतली. यावेळी माडग्याळ स्वतंत्र तालुका करण्यासंदर्भातील सविस्तर निवेदन सादर करून आंदोलनाची सद्यस्थिती, उपोषणाचे दिवस, गाव बंदचा व्यापक पाठिंबा आणि जनतेच्या भावना ही भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती ठिकाणं असून दळणवळण, लोकसंख्या, शिक्षण, आरोग्य व प्रशासकीय सुविधा लक्षात घेता स्वतंत्र तालुका मुख्यालयासाठी सर्वार्थाने योग्य आहे. आंदोलन आणखी उग्र होण्यापूर्वी शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी रवी पाटील यांनी यावेळी केली. दरम्यान माडग्याळ तालुक्याच्या मागणीसाठी सुरू असलेले हे आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर पोहोचले असून शासनाच्या पुढील भूमिकेकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे.